बघा, ही माझी मम्मी आहे. आपण इकडे राऊंड मारायला आलो आहे.
म्हणजे चालायला आलं.
हा, चालायला आलो आहे. हे एकदम जी सी मॉलच्या समोर हे आहे ज्वेल्स ऑफ नवी मुंबई. नवी नवी मुंबई.
छान असं बनवलेलं आहे. खूप मोठी जागा आहे आणि चालण्यासाठी खरं तर हे प्रसिद्ध आहे. खूप मस्त, खूप मोठा स्पेस आहे चालण्यासाठी. भरपूर छान अशी मोठीच्या मोठी जागा आहे. म्हणजे दोन तीन किलोमीटरचा एकच राऊंड आहे. आणि आतमध्ये चला तुम्हाला दाखवते. हे छान छान असे बनवलेले आहेत पोस्टर, कलर पेंटिंग वगैरे केलेलं आहे मस्त. म्हणजे थोडंसं डेकोरेटिव्ह छान असं. बघा, आहे वेल्स ऑफ नवी मुंबई. आणि हा आहे सक्षम. त्याला चालायची काही गरज नाही, तो आमच्याबरोबर असंच फिरायला आलेला आहे. चला आतमध्ये एंट्री करवते, कसं दिसतंय दाखवते तुम्हाला. इकडे लोक चालायला येतात, कपल्स फिरायला येतात, लपायला लपून लपून पॅरेंट्स बसून. सो प्रत्येकाची चॉईस, बसायला जागा वगैरे भरपूर आहे आणि आडसाईट असल्यामुळं सगळ्यांच्या आवडीची जागा आहे. मेन म्हणजे कपल्सच्या आवडीची जागा आहे. बघा, इथे असे नाही मुलांना खेळायला वगैरे बनवलेलं आहे. स्केटिंग खेळू शकतात, बॅडमिंटन खेळू शकतात. पुढे खूप असं पाण्याची खाडी आहे मोठीच्या मोठी आणि खूपच सुंदर आहे. आणि चालणाऱ्या लोकांसाठी पण बनवलेलं आहे मस्त साईडने. बघा, चालतायत लोक. मी पण चालायला चाललेली आहे. पण इथे पहिला पूर्ण पूर्णच्या पूर्ण जंगलच होतं. पहिली खूप झाडी होती आणि आता हे एवढं सुंदर बनवलेलं आहे. जवळजवळ चार पाच किलोमीटरचा असा मोठाच्या मोठा राऊंड, लोक चालायला येतात आवडीने. खूप छान वाटतं. हे बघा, मस्त असं खूप मोठीची मोठी खाडी, असं पाणी लागतं, थोडीशी दलदल, थोडंसं पाणी, खूप असं छान मस्त व्ह्यू आहे. त्या साईडनी पाम बीच आहे आणि ह्या साईडनी ज्वेल्सचं हे मोठं गार्डन म्हणू शकता, चालण्यासाठी बनवलेलं आहे. त्या साईडनी पण असा तो तिकडून पाम बीच दिसतोय ना पुढे, तो असं खूप मोठा जवळजवळ तीन चार किलोमीटरचा असा मोठाच्या मोठा राऊंड आहे. हे असं पूर्ण पाण्याला आहे ना राऊंड मारू शकतो असं पूर्णच. ही जी खाडी लास्ट इथपर्यंत, तो इथपर्यंत पूर्ण एक राऊंड मारता येतो अशी जागा आहे. आणि नॉनस्टॉप तीन चार किलोमीटरचा राऊंड होतो. सो मी पण आता चालणार आहे. कांचन येते, कांचन म्हणजे रोज सायकलवर येते आणि दोन राऊंड मारते ह्या खाडीच्या पूर्ण याला.
आणि घरापासून सायकलवर येते. आमच्या घरापासून पण आहे ना तर सहा पाच सहा किलोमीटर आहे. सो बघूया आता मी पण चालायला आलेली आहे, पण मी गाडीवर आले.
खूप गर्दी असते
ही आलेली आहे कांचन, सायकलवर आलेली आहे आणि पलीकडे हायवेच्या साईडने सायकल पार्क केली आहे तिने. इकडं बघ, आय हाय पतला म्हणे काय भाई पतला.
भाई, रनिंग करून आली तिथपर्यंत मी.
हा चलो हम भी रनिंग करेंगे आज.
मग
लावायची का?
रनिंग करून आलो, माझी रेस लाव.
थोडी.
हा त्याला पण बनवलेलं आहे, पहिलं नव्हतं हे सगळं, आत्ता आत्ता बनवलेलं आहे. अजून खूप छान छान गोष्टी पुढे आहेत. हे बघा, हे बघा चालण्यासाठी बनवलेलं आहे असं छान मस्त. पूर्ण राऊंड तुम्हाला दाखवणार आहे. नुसतं घोड्याच्या टांगा रनिंग मध्ये पहिला येतो बरं का तो शाळेत, नुसतं लांब लांब टांगा.
तुला माझ्या
कांचन शिकवते सक्षमला पळायला. सक्षम पळ, कांचन सारखं पळून दाखव. कसं जर जास्त पळला, दोघ जण एकत्र पळा. बघा कसला सुंदर व्ह्यू.
मम्मी या पाणी डुबकी मारू का? त्या दिवशी वॉटर पार्क नाही गेलत ना
या पाण्यात या पाण्यात जर डुबकी मारली तर तुला परत वरती येण्याची शान शक्यता कमी आहे.
का?
तुला वाटतं का?
तुला परत तिकडून चालत यावं लागेल असं.
हा या पाणी
हा येणार ना. चल रेस कर. बघा इथं हे असे जिम पण, मिनी जिम बोलतात याला. हे जिम पण बनवले जाग्या जागेवर की कोणाला जिम करायची असेल तर अशा जिम पण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही एक्सरसाइज करू शकता. कांचन गो, सगळी सेमच असणार. आता वाटतं का कांचन जिंकल कधीतरी? सक्षम पुढे, सक्षम मोकार घोड्यासारखा पळतो. बघितलं?
रस्ता करून जाऊया आपण घरी.
हे बघा गाईस, आता आलेलो हा पाम बीच साईडला. आम्ही कुठं होतो दाखवतो तुम्हाला. त्या बिल्डिंग दिसतात ना, आम्ही तिथं होतो.
flamingo दाखव.
हे बघा इथं जास्त गर्दी दिसते ना लोकांची, इथं होतो. आणि आता बघा कुठं आलोय, पलीकडे साईडला आलो. हे पाम बीच.
हा पूर्ण एक राऊंड किती किलोमीटर आहे? तीन किलोमीटर. आणि तू आली किती, म्हणजे तुझे पाच सहा किलोमीटर होतात.
झालं. हा, सायकल चालवून रोज.
बघा किती छान असा रस्ता बनवलेला आहे, एकदम छान. आणि आम्ही होतो अपोजिट साईडला. आता एवढा राऊंड कट केलेला आहे, दीड किलोमीटर वगैरे आम्ही कट केलेला आहे. आणि पुढे flamingo आहेत, तुम्हाला दाखवते. वेट देखो पुढे आहे गाईज flamingo, चला तुम्हाला दाखवते.
थोडे काय खूप आहे.
आणि बघा गर्दी किती असते बघा चालायला, चालणाऱ्या लोकांची. ये हे flamingo, Navi Mumbai की शान. बघा कसले आले ते, खूप आहेत, खूप आहेत, खूप जास्त आहेत, खूप आहेत ना. वाव, आणि कसला भारी सीन दिसतो बघा.
पाणी कमी आहे का इकडं?
हम्म, पाणी कमी झालंय.
माझा फोटो काढ ना सचिन.
मला तू घेतलास. मस्त छान अशी हिरवळ, झाडं झुडपातून मध्येच चालण्यासाठी ट्रॅक बनवलेला आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे इकडचं. आणि खूपच जास्त flamingo आलेले आहेत. अजून पुढचा एक त्यांचा घोळका आहे, तो दाखवते तुम्हाला. खूपच जवळून बघा flamingo.
लोक पैसे देऊन येतात बघायला, इथे फुकटमध्ये बघायला भेट.
इथे खूपच आहेत बघा. हे खूप जवळच आहे म्हणून इथे उतरून घेतलेला आहे सीन हा. आवाज येतोय बघा. वाव,
बघ हा नीट येतोय बघ कसा फोटो काढायचा मला, फोटो नाही काढ.
ते खूप लांब. अजून झूम कर थोडा. अरे तसं ना खालून कर.
किती आहेत बघा पुढे, अनलिमिटेड आहेत. Wow scenery, wow. पक्ष्यांचं बरं आहे ना आपलं.
हा?
हे उन उन्हाळ्यात येतात फक्त इकडे. नंतर ते आता त्यांचा जायचा टाईम होईल, पाऊस पडला का ते निघून जातात परत. आले तिथून कुठून येतात माहीत नाही, पण ते फक्त उन्हाळ्यातच इकडे येतात मुंबईमध्ये. एक दोन महिने वगैरे असतात, त्याच्यानंतर ते त्यांच्या जागेवर परत जातात जिथून आले तिथे.
ना पूर्ण साऊथ फिरून जातो.
चला आता आपला राऊंड पूर्ण व्हायला चाललेला आहे. दाखवते आपला राऊंड पूर्ण झाल्यावर. दाखव. इकडे आपला राऊंड पूर्ण झालेला आहे. आपण सुरुवात केली होती पुढून, सरळ गेलो होतो आणि असा गोल राऊंड मारून परत आलेलो आहोत या रस्त्याने. बघा एवढा मोठा राऊंड पूर्ण करून आलेलो आहोत पूर्ण हायवेवरून. बघा पुढे गाड्या चालताना दिसतात का तुम्हाला? हां, तर मी त्या साईडकडे जाऊन पूर्ण राऊंड मारून आलेले आहे. बाय बाय ज्वेल्स, भेटूया परत.
तिला राग गेला, निघून जाईल मला.